Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. अहमदनगर लोकसभा मतदारसंघामधील सुजय विखे विरुद्ध निलेश लंके यांच्यामध्ये चुरशीच्या झालेल्या लढतीमध्ये निलेश लंके यांच्या गळ्यामध्ये विजयाची माळ पडली आहे. जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा करत फटाक्यांची आतिषबाजी केली आहे. यावेळी उत्साही कार्यकर्त्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यात.
अहिल्यादेवी नगर याचा अभूतपूर्व असा विजय लंके साहेबांचा होणार होता, कारण भारतीय जनता पार्टीच्या उन्मत्त अशा वागण्यावर त्या ठिकाणी जनता नाराज होती. कांद्याचा प्रश्न लोकप्रतिनिधी चांगल्या पद्धतीने हाताळू शकले नाहीत. त्याचप्रमाणे त्यांचा अपुरा असा लोकसंपर्क, PA ला PA आणि हे सर्व जुमलेबाजी भारतीय जनता पार्टीची लोकांच्यात याच्याविषयी प्रचंड अशी नाराजी होती. जनशक्तीचा प्रचंड असा मारा त्यांनी केला, परंतु निष्ठावान अशा सामान्य जनतेला न्याय देणारे सामान्य नागरिक आणि सामान्यांचा नेता म्हणून आमदार निलेश लंकेला खासदार त्या ठिकाणी लोकांनी केलेला आहे. आपण पाहतोय 93,000च्या पुढं त्यांना लीड त्या ठिकाणी असताना काही थोडीफार गडबड त्या ठिकाणी विखे समर्थकांनी केली आणि निकाल प्रकाशित होऊन आतापर्यंत देण्यात 1-1.5 तासांनी 1 लाखाच्या पुढच्या फरकांनी निवडून आलेला निकाल आपल्या सगळ्यांच्या हाती पडणार आहे आणि हा सर्वसामान्यांचा विजय आहे. सर्वसामान्य जनता ही कशी त्या ठिकाणी परिवर्तन घडू शकते हा निरोप महाराष्ट्रामध्ये ह्या निकालाच्या माध्यमातून जाणार आहे आणि म्हणून भारतीय जनता पार्टीला केंद्रात राज्यात आता उटी लागलेली आहे. श्रीगोंद्याच्या नगरपालिकेपासून ते विधानसभेपर्यंत यापुढे महाविकास आघाडीचा झेंडा निश्चित प्रमाणात फडकल्याशिवाय राहणार नाही. आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, त्या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि काँग्रेस पक्षाचे पटोले साहेब या तिन्ही नेत्यांना त्या ठिकाणी धन्यवाद देऊन प्रचाराची मोठी अशी कॅम्पेन महाविकास आघाडीने केली, सर्वांना यश आलं. या श्रीगोंदा तालुक्यात सुद्धा सर्वदूर शेतकऱ्यांनी, ग्रामीण भागातल्या लोकांनी, व्यापाऱ्यांनी, शहरातल्या लोकांनी उत्स्फूर्त असं मतदान भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये सामान्य माणसाच्या मागं उभं राहून केलं. सर्वांचं या ठिकाणी मी पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आभार मानतो.
महाराष्ट्राचं कुलदैवत आई तुळजा भवानी, महाराष्ट्राचे जाणते राजे शिवाजी महाराज आणि हा विजय कुठला एका कार्यकर्त्याचा किंवा कुठल्या एका नेत्याचा नाही, हा संपूर्ण महाविकास आघाडीचा विजय आहे. त्याचबरोबर आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, त्याचबरोबर खरात साहेब असतील, राहुल गांधी साहेब असतील, तर असा हा संपूर्ण महाविकास आघाडीचा विजय आणि ह्या विजयामधून सर्वसामान्य जनता असेल, सर्व पक्षाचे कार्यकर्ते असतील, तर ह्या सर्वांनी अगदी प्रामाणिकपणे महाविकास आघाडीला विजय मिळवून दिला. त्याबद्दल प्रथमतः महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या सर्व जनतेचे आभार मानतो. आणि ह्या लोकसभेत आपला विजय तर झालेलाच आहे आणि इथून पुढं येतो फक्त टेलर आहे. इथून पुढं येत्या विधानसभेच्या ह्याच्यात महाविकास आघाडीची एक हाती निश्चितच सत्ता येईल आणि ती उत्तरेचं पार्सल या श्रीगोंदा असन, कर्जत असन, जामखेड असन, तर या तालुक्यातल्या सर्व तालुक्यातल्या जनतेने उत्तरेचं पार्सल परत उत्तरेला पाठवून दिलं आणि त्यामुळं या श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, पारनेर या सर्व लोकांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थानं मागल्या वेळेस मी म्हणलो होतो की ह्या इकेनी हा इके नसून एक प्रकारचा भावरा आहे आणि ज्याप्रमाणे यांनी या 3-4 तालुक्यातली जनता जशी बिघिवली तसं ह्या जनतेने त्याची जागा त्याला निश्चितच दाखवून दिली आणि त्याच्यामुळं उत्तरेतलं पार्सल उत्तरेत पाठवलं आणि त्यांना ते कळून चुकलं की दुधाचे बाजार देण्याचं आपल्या हातात होतं, कांद्याला बाजार देणं आपल्या हातात होतं. त्यांनी पण फक्त जनतेला डाळ आणि साखरेचं आम्हीच दाखवलं आणि श्रीगोंद्यात फक्त काही ठिकाणीच आपला ठसा उमटवण्याचं काम केलं. त्याच्यामुळं श्रीगोंद्यातल्या आणि या अनेक तालुक्यातल्या जनतेने त्यांची जागा त्यांना दाखवून दिली आणि यानंतर महाराष्ट्रात निश्चितच महाविकास आघाडीचं परत सरकार आल्याशिवाय राहणार नाही.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.